नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने सांडग्याची किंवा वड्याची भाजी. वडे जसे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात तशी वड्याची भाजी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तर आज आपण बनवतोय टिफिनसाठी वड्याची सुक्की भाजी बनवतोय. वड्या किंवा सांडगे कसे बनवायचे हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तोही तुम्ही नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी वड्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकायचा कट करून, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 10 हिरव्या मिरच्या आणि 10 लसूणच्या पाकळ्या. हिरव्या मिरच्या खूप तिखट नाही आहेत. पाणी न टाकता मिक्सरवर वाटून घ्यायचं. तुम्ही हिरव्या मिरच्याचं पण बनवू शकता किंवा लाल मिरची पावडर टाकून सुद्धा बनवू शकता. एक मोठ्या साईजचा कांदा आणि एक टोमॅटो छान असं कट करून घ्यायचं, बारीक कट करून घ्यायचं. वड्या मी मुगाची डाळ आणि चण्याची डाळ भिजवून बनवलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये भाजी कमी भेटते मार्केटमध्ये, तर तुम्ही अशा बनवून ठेवू शकता. आणि उन्हाळी वाळवणाची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. जिरं टाकायचं. मोहरी आणि जिरं अर्धा अर्धा चम्मच टाकायचं. हिरव्या मिरचीचं वाटलेलं वाटण टाकायचं. वाटण छान मिनिटभर परतून घ्यायचं. नंतर कट केलेला कांदा टाकायचा. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा तेलामध्ये. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. पाव चम्मचला थोडी जास्त हळद टाकायची. अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा. अर्धा चम्मच धने पावडर टाकायची आणि छान हे मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं. गरम मसाला घरच्या घरी कसा बनवायचा याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. कट केलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा, सॉफ्ट होऊ द्यायचा. त्यानंतर वड्या टाकायच्या. वड्या छान 2 मिनिट परतून घ्यायचा मसाल्यामध्ये. वड्या स्लो गॅसवर परतून घ्यायच्या. परतून घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. अशा पद्धतीने बघा 2 मिनिटं छान परतून झाल्यात. 1 चम्मच मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. 1 ग्लास पाणी टाकायचं. तुम्ही पाणी गरम करून पण टाकू शकता. थोडं पाणी कमी वाटते मला, थोडंसं आणि टाकते. पूर्ण 1.25 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. डाळ दळून आणून वड्या बनवल्या असतील तर त्याला पाणी थोडं जास्त टाकावं लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. भाजीवर झाकण ठेवायचं आणि 8 ते 10 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. वड्या शिजल्या का नाही तुम्ही अशा पद्धतीने दाबून बघा आणि शिजल्या नसतील तर परत थोडा वेळ शिजवून घ्या. वड्या छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद करायचा. थोडासा कोथिंबीर टाकून मिक्स करायच्या आणि तुम्हाला जर रश्श्याच्या बनवायच्या असतील तर पाणी थोडं एक्स्ट्रा टाकायचं आणि वड्या जर थोड्या जाड असतील तर त्यांचा जरा चुरा करून टाकायचा. सोपी आणि झटपट वड्याची भाजी तयार आहे आपली. वड्या कशा बनवायचा हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.